तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत की पंतप्रधान पीक विमा योजना याचा खरीप हंगाम दोन हजार चोवीस याची तक्रार जी आहे ती कशा प्रकारे नोंदवायची आहे त्याच्या अधिकृत ॲपमधून. तर चला मग आता आपण ती माहिती पाहूया. तर हे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला सुरुवातीला हे ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या ॲपचं नाव आहे क्रॉप इन्शुरन्स ॲप. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा सरफेस जो आहे तो ॲपचा दिसेल. तर त्यात तुम्हाला अशा प्रकारचे चार ऑप्शन जे आहेत ते दिले देण्यात येणार आहेत. तर त्याच्यामधून तुम्हाला कनेक्ट ॲज अ गेस्ट हा पर्याय जो आहे तो निवडायचा आहे. तो पर्याय निवडल्याच्या नंतर याच्यामध्ये तुम्हाला पाच पर्याय दिसतील. तर याच्यामधील तुम्हाला हा क्रॉप लॉस जो आहे तो पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर क्लॉप सॉरी क्रॉप लॉस निवडल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यानंतरचा पर्याय जो आहे तो वरचा तुम्ही पाहू शकता क्रॉप लॉस इंटिमेशन हा पर्याय निवडायचा आहे. याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो टाकायचा आहे. तर आता तुम तुम्ही पाहू शकता आपण इथे मोबाईल नंबर टाकूयात. तर मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला आता एक ओ टी पी जो आहे तो रिसीव्ह होणार आहे. तर तो तुम्हाला इथे ॲज तसा टाकून द्यायचा आहे. तर ओ टी पी तुम्ही पाहू शकता पंच्याहत्तर झिरो सहा चौऱ्याऐंशी. तर ओ टी पी टाकल्याच्या नंतर अशा काही प्रकारचा एक सरफेस तुम्हाला ओपन होईल. त्याच्यावरती तुम्हाला सीझन सिलेक्ट करायचं आहे, ते असणार आहे खरीप. त्याच्यानंतर वर्ष सिलेक्ट करायचं आहे, ते असणार आहे दोन हजार चोवीस. तर त्याच्यानंतर ही योजना असणार आहे पंतप्रधान सॉरी प्रधानमंत्री फसल विमा योजना, ही तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही स्टेट असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे महाराष्ट्र हे स्टेट सिलेक्ट करीत आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर do you have you enrol, तर त्याच्यामध्ये सी एस सी हे तुम्हाला कनेक्ट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ॲप्लिकेशन नंबर, तुमचं जे पीक विमा भरल्याचा ॲप्लिकेशन नंबर आहे ते तुम्हाला इथे ॲप्लिकेशन नंबर टाकून द्यायचा आहे. तर चला मी इथे ॲप्लिकेशन नंबर टाकून देतोय. आणि त्याच्यानंतर तुम्हाला डन इथे तुम्ही पाहू शकता मी या ऑप्शनवरती या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा एक डॅशबोर्ड जो आहे तो ओपन होणार आहे की त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनीचं नाव आहे, त्याच्यानंतर आपले जे फार्मर आहे त्यांचं नाव आहे, तो डिस्ट्रिक्ट आहे, प्रीमियम आहे, नेम आहे. तर अशा काही प्रकारचं हे ओपन झाल्याच्या नंतर तर तुम्हाला याची आता येथे तपशील दिसतच असेल. तर त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, कॉटन या क्रॉपसाठी ॲप्लिकेशन नंबर अशा काही प्रकारचा आहे ते ते आपण येथे सिलेक्ट करून द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता तर येथे आपण असं क्लिक केल्याच्या नंतर पुढे घटनेचा प्रकार एक्सकेज रेनफॉल किंवा इंडोनेशियन निवडा, तर अशा काही प्रकारचा आपल्याला निवडायचा आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता, तर येथे एक्सकेज रेनफॉल हा पर्याय आपल्याला इथे क्लिक करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर इन्क्लूड डेट जी काही असेल ती आपल्याला येथे टाकून द्यायची आहे की ज्या या ऑप्शनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक्सपॅक्ट लॉस इन पर्सेंटेज, तर तुमचं जे नुकसान झालेलं आहे ते किती टक्क्यांमध्ये झालेलं आहे ते तुम्हाला इथे टाकून द्यायचं आहे इन पर्सेंटेज. आणि ते टाकल्या ते पर्सेंटेज टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की येथे तुम्ही पाहू शकता अपलोड डॉक्युमेंट, तर येथे क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा नुकसान झालेला पीक, तुम नुकसान झालेलं जे पीक आहे त्याचं डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर अपलोड व्हिडिओ, त्याच्यानंतर त्याचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड करायचा आहे. आणि त्याच्याखाली अशा काही प्रकारचा जो फार्मर आहे त्याची डिटेल तर दिली जाणारच आहे. जो फार्मर आहे त्याची डिटेल ही त्याचं नाव, त्याच्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, आधार नंबर. तर हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की या सबमिट बटनावरती जे आहे ते तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. आणि तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जो आहे तो जो तुम्ही तक्रार केलेली आहे त्याचा एक डोकेट I D जो आहे तो मिळेल आणि तो डोकेट I D तुम्ही तो जपून ठेवा, कुठेतरी सेव्ह करून ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ती तुमच्या ॲपमधून पीक खरीप हंगाम पीक नुकसान याची तक्रार जी आहे ती करायची आहे. तर अशा प्रकारे होती याविषयीची माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.